नमस्कार, मोहक रेसिपीजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण अचूक प्रमाणामध्ये बिना भाजणीची झटपट तयार होणारी कमी तेलकट व एकदम खुसखुशीत चकली करणार आहोत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही जर चकली केली तर तुमच्या चकल्या अजिबातही चुकणार नाहीत. चला तर मग अजिबातही वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तसेच अजूनही आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपण ही बिना भाजणीची चकली अवघ्या 2 पदार्थांमध्ये करणार आहोत. तर पहिला पदार्थ आहे मैदा. इथे मी 250 ग्रॅम मैदा म्हणजेच पाव किलो मैदा घेतलेला आहे. वाटीने म्हणाल तर इथे मी 3 वाट्या भरून मैदा घेतलेला आहे. तर हा चाळून घेतलेला मैदा एका कॉटनच्या कापडावरती काढून घेऊया. इथे तुम्ही मैद्याऐवजी गव्हाच्या पिठाचा वापर केला तरीही चालू शकते किंवा निम्मा मैदा व निम्मा गव्हाचं पीठ वापरले तरीही चालू शकते. या रुमालावरती मैदा ओतून झाल्यानंतर असा गच्च बांधून घ्यायचा आहे व एक गाठोडं तयार होईल अशा प्रकारे घट्ट बांधून घेऊया. तर अशा प्रकारे मी ते मैदा एकदम घट्टसर असा बांधून घेतलेला आहे. या चकलीसाठी आपल्याला दुसरं साहित्य लागणार आहे मुगडाळ. तर इथे मी अर्धी वाटी म्हणजेच तर मी इथे 75 ग्रॅम मुगडाळ घेतलेली आहे. 3 वाट्या मैद्यासाठी इथे अर्धी वाटी मुगडाळ घेतलेली आहे. ही मुगडाळ 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. 2 पाण्याने मुगडाळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर यामध्ये जवळपास 1 वाटी भरून पाणी घालून घेऊया. खूप जास्तही पाणी वापरायचं नाही, कारण की आपण या पाण्यामध्ये चकलीचं पीठ भिजवणार आहोत. मुगडाळ व मैदा आपण एकत्रच एका कुकरमध्ये शिजत घालणार आहोत. त्यासाठी इथे एक कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये 1 ग्लास भरून पाणी घालून घेऊया. त्यावरती हा डाळीचा डबा ठेवून देऊया. यामध्ये मी मीठ किंवा हळद कशाचाही वापर केलेला नाही. मुगडाळीच्या डब्यावरती इथे मैद्याचा गाठोडं बांधलेला डबा ठेवून देऊया. आता कुकरला झाकण लावून पहिल्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत व गॅसची फ्लेम एकदम मंद करून 5 ते 7 मिनिटांसाठी मैदा व मुगडाळ शिजू द्यायची आहे. आपण यामध्ये जी मुगडाळ घातलेली आहे ती शिजल्यानंतर वरणासाठी किंवा इतर कुठल्याही कारणासाठी अजिबातही यातली मुगडाळ वापरायची नाही, कारण की आपण ही मुगडाळ एकदम मोजून घेतलेली आहे व अशा प्रकारे मोजून घेतलेली मुगडाळीमुळेच चकल्या एकदम खुसखुशीत तयार होतात. आता कुकर पूर्णपणे थंड झालेला आहे. यातून मी हे मैद्याचं गाठोडं व मुगडाळ काढून घेतलेली आहे व तुम्ही ते पाहू शकता मुगडाळ छान शिजलेली आहे. तसेच हा मैदाही छान शिजलेला आहे, एकदम कडक असा झालेला आहे. आता हे पिठाचं गाठोडं सोडून घेऊया. इथे मी या व्हिडिओमध्ये पाव किलोचं मैद्याचं वजन सांगितलं आहे. तुम्ही जर 1 किलो मैदा घेणार असाल तर तुम्हाला यासाठी 300 ग्रॅम मुगडाळ लागणार आहे. मैदा चांगला शिजल्यानंतर एकदम दगडासारखा कठीण होतो. तर हा मैदा थोडासा एखाद्या जाड वस्तूने म्हणजेच एखाद्या वरवंट्याने किंवा बत्त्याने फोडून घ्यायचा आहे.
इथे मी रवीने मैदा थोडासा फोडून घेत आहे. मैदा थोडासा ओबडधोबड फोडून घेतल्यानंतर एका मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये पावडर करण्यासाठी काढून घेऊया. मिक्सरमध्ये हा उकडलेला मैदा 2 ते 3 वेळा फिरवून छान अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. तर याची एकदम बारीक पावडर तयार झालेली आहे. आता एका चाळणीमधून ही पावडर चाळून घेऊया. हा उकडलेला मैदा मिक्सरमधून फिरवल्यानंतर एकदम बारीक असं पीठ झालेलं असलं तरीही तो न चाळता अजिबात घ्यायचा नाही, चाळूनच घ्यायचा आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये शिजवून घेतलेली मुगडाळ काढून घेऊया व 1-2 वेळा चांगली फिरवून घेऊया. मुगडाळ एकदम चांगली शिजलेली आहे तर परंतु अशा प्रकारे थोडीशी फिरवल्यामुळे एकदम स्मूथ अशी तयार होते. ही फिरवून घेतलेली मुगडाळ या पिठामध्ये घालून घेऊया. या प्रकारच्या चकल्यांमध्ये आपण एक थेंबही तेलाचं मोहन घालणार नाही. आता यामध्ये चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, 1 चमचा लाल तिखट. इथे तुम्ही लाल तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त वापरू शकता. पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग, 1 चमचा ओवा असा हातावरती थोडासा चोळून यामध्ये घालून घ्यायचा आहे. 2 चमचे पांढरे तीळ. पांढरे तिळामुळे चकल्या खायला छान लागतात, तसेच ते दिसायलाही छान दिसतात. बस एवढेच मसाले यामध्ये आपण वापरणार आहे. आता हे सर्व पदार्थ चांगले मिक्स करून घेऊया. आता थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून घट्टसर असा हा गोळा मळून घेऊया. हा गोळा आपल्याला खूप जास्त घट्ट मळायचा नाही, तसेच एकदम मऊ असाही मळायचा नाही. खूप जास्त हा गोळा घट्टसर मळला तर चकल्या करताना त्या तुटतात, तसेच ते करताना जाचतातही. हा गोळा एकदम मऊसूद असा मळून घेतला तर चकल्या केल्यानंतर त्यावरती अजिबातही काटे तयार होत नाहीत व अशा चकल्या दिसायलाही छान दिसत नाहीत. तर थोडासा एकदम घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे हा गोळा मळून झाल्यानंतर लगेचच आपण चकल्या तयार करायला घेणार आहोत. इथे एक सोरा म्हणजेच ह्या शेवगा घेतलेला आहे. या शेवग्याला थोडंसं तेल लावून घेऊया. शेवग्याला तेल लावून झाल्यानंतर चकलीची प्लेट याला लावून घेऊया व चांगलं बंद करून घेऊया. आता यामध्ये या चकलीच्या पिठातील एक गोळा घेऊन या शेवग्यामध्ये घालून घेऊया. चकल्या उचलून तेलामध्ये सोडायला अजिबातही अडचण येऊ नये म्हणून इथे मी 4 बटर पेपरचे तुकडे करून घेतलेले आहेत. या बटर पेपरवरती चकल्या करून घेऊया. हा शेवगा असा गोलाकार फिरवून चकली करून घेऊया. मी थोड्याशा मोठ्या मोठ्या चकल्या करून घेणार आहेत, कारण की अशा चकल्या दिसायला छान दिसतात.
तरी मी ते 4 वेढे घेतलेले आहेत व शेवटचा वेढा या चकलीला चांगला चिकटवून घ्यायचा आहे, म्हणजे तेलामध्ये टाकल्यानंतर चकली अजिबातही सुटणार नाही. अशा प्रकारे राहिलेल्या सर्व चकल्या तयार करून घेऊया. आपलंही चकलीचं पीठ छान असं तयार झालेलं असल्यामुळे चकल्या करायला अजिबात जाचत नाहीत, तसेच यावरती काटेही छान आलेले आहेत. 4 चकल्या करून झाल्यानंतर लगेचच चकल्या तळून घेऊया. तरी ते कढईमधील तेल हलकंसं गरम झालेलं आहे. तर हा बटर पेपर हातामध्ये घेऊन अलगद अशी चकली तेलामध्ये सोडून घेऊया. हाताने अशी चकली उचलून तेलामध्ये सोडणं जर अवघड वाटत असेल तर तुम्ही इथे उलटण्याचा वापर करू शकता. कढईमध्ये आपल्याला खूप जास्त गर्दी करायची नाही. खूप जास्त गर्दी केल्यामुळे आपल्या चकल्यांचा आकार बिघडू शकतो. तरी ते मी 3 चकल्या तेलामध्ये सोडलेल्या आहेत. लगेचच चकल्या सोडल्या सोडल्या हलवायची गडबड करायची नाही. 1 मिनिट तरी मध्यम आचेवरती चकल्या तळून झाल्यानंतरच उलटून घ्यायच्या आहेत. मध्यम ते मंद आचेवरती चकल्या तळून घ्यायच्या आहेत. एकदम मोठ्या आचेवरती तसेच त्या कमी प्रमाणामध्ये तळल्या गेल्या तर चकल्या खूप दिवसांपर्यंत कुरकुरीत राहणार नाहीत, त्या मऊ पडतील. 2 ते 3 वेळा चकल्या उलटपालट केल्यानंतर चकल्यांना छान असा गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे. या चकल्यांसाठी मी थोड्याशाच लाल तिखटाचा वापर केलेला असल्यामुळे चकल्या थोड्याशा पिवळसर दिसत आहेत, परंतु त्या चांगल्या तळल्या गेलेल्या आहेत. तर या चकल्या एका झाऱ्याच्या साहाय्याने तेलामधून काढून घेऊया व तुम्ही इथे पाहू शकता चकल्या अजिबातही तेलकट झालेल्या नाहीत, तसेच त्यांना काटेही छान आलेले आहेत. अशा प्रकारे राहिलेल्या सर्व चकल्या मध्यम ते मंद आचेवरती तळून घेऊयात. या चकल्या दिसायला तर छान दिसतातच, तसेच त्या कुरकुरीत व यामध्ये आपण मुगडाळीचा वापर केलेला असल्यामुळे खायलाही खूप चवदार लागतात. तर इथे सर्व चकल्या तळून झालेल्या आहेत. पाव किलो मैद्यामध्ये जवळपास 17 ते 18 मोठ्या आकाराच्या चकल्या तयार झालेल्या आहेत. या चकल्या करण्यासाठी फक्त अचूक प्रमाणामध्ये मैदा व मुगडाळ घेणे गरजेचे असते, तरच चकल्या छान तयार होतात. यातील एक चकली मी तुम्हाला तोडून दाखवते व तुम्ही ते पाहू शकता चकली एकदम आतून पोकळ तयार झालेली आहे व एकदम खुसखुशीत झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा येत्या गौरी गणपतीच्या सणाला अशा प्रकारच्या चकल्या नक्की करून बघा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.